नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ॲक्च्युली आत्ता उठलो, सो मॅगी खायचा मूड केला, सो मॅगी खाणार आहे. 2 मिनिटाची मॅगी असते, त्याला माहीत नाही मला कसा काय जास्त वेळ लागतो मॅगी बनायला. म्हणजे मॅगी बनवायला 2 मिनटं लागतात असं ते बोलतात, पण पाणी उकळायलाच 2 मिनटं लागतात रे. आणि मॅगी खाऊन जस्ट लॉक इन करायचं आपल्याला आता. एक मांजर आहे, ती काय करते, तिला जर पुढून येऊन नाही दिलं मेन डोअरमधनं तर ती मागच्या खिडकीने, तिला माहिती आहे मी इथं बसलेलो आहे. थांबा, हे घ्या, आली का? डायरेक्ट खिडकीतनं ओरडत होती, म्याव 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 म्याव. चालली का परत? असा विषय त्या मांजरीचा. कुठं चालली आहे? काय म्हणलं होतं हे बघा, अख्खं घर फिरन आता. ये इकडं, चल चल इकडे ये. चल चल. तुला गोड दिसतंय ना? तर असा विषय आहे आपल्या मांजरीचा आणि ही आपल्या मांजरीची गोष्ट. <laughs> आधी खूप मांजरी यायच्या, आता जरा कमी झाल्यात. आता हीच येते फक्त मांजर आपल्या इथं. कळलं ना कसं आहे चोर दरवाजा? तिला माहिती आहे बरोबर मी कुठे आहे. <laughs> गोड आहे. आता ही परत ओरडतीये कारण की हिला जायचंय बाहेर. आता कशी निघून जाईन बघा. चालली का? <laughs> गेली गेली गेली. जाना पटकन. <laughs> चले, काय बघ. हा, जस्ट घरी आलो आपण.
वैताग आला रे, सकाळी सकाळी उठून जायला लागतंय बाबा, बापरे. असो, आता थोडंसं फ्रेश व्हायचं आहे बस. आज काही विशेष नाही असं. घरपट्टी भरायची होती आपल्याला, पण ते अजून भरली नाही आहे, कारण की आज ऑफिस बंद होतं नंतर. तर बघू घरपट्टी भरूयात नंतर. आणि लाईट बिलाची अपडेट द्यायची म्हटलं तर लाईट बिल त्यांनी काहीतरी कमी करून दिलं होतं आपल्याला, पण 8200 काहीतरी करून दिलं त्यांनी. सो तो तेवढं भरलं आहे वाटतं, मला पण काय idea नाही, पण तेवढं भरलं असणार वाटतं. ठीक आहे, आणि बस that's it. Okay, आणि आपलं एक सरप्राईज येणार आहे, ते आता माहीत नाही कधी येणार आहे. सो let's see, त्याची पण वाट बघतोय आपण. ठीक आहे, चला फ्रेश होऊन घेतो आधी. फ्रेश होण्याआधी मी तुम्हाला आहे ना एक अपडेट देतो फक्त. ठीक आहे, आपल्याला हे प्रोडक्ट्स आलेत, terra cacia आलेले आहेत. एक काय आले, facewash आले, most important thing. Another is that head to toe wash आणि हेअर ग्रोथ ऑइल. ठीक आहे, डेफिनेटली आपण ह्याचा यूज तर करणारच आहे. ठीक आहे, but mostly face wash is a good thing, कारण की मी माझ्या फेससाठी साबण अजिबात लावत नाही, मी फक्त facewash वापरतो. सो येस, चला फ्रेश होऊन घेऊ. विषय काय आहे ना, आपण धुळीतून आलो, ठीक आहे, किंवा बाहेरून आलो तर डल स्किन होते किंवा धूळ बसते किंवा ऑइली स्किन होते, राईट? बऱ्याच जणांचं असतं. माझी ती नाही आहे, कारण आपण वापरतो facewash. येस, terra caciaचं हे facewash आहे जे की आपण वापरतो. आणि skincare घेणं किंवा फेस क्लीन ठेवणं, नीट ठेवणं हे फक्त मुलींचं नाही, मुलांचं पण काम आहे. त्यामुळं सगळ्यांनी वापरलं पाहिजे. साबण न वापरता facewash वापरा. ओके, आणि तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर डेफिनेटली बायोमध्ये लिंक आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये कुपन कोड आहे, तो वापरा, तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. Okay, perfect. आज ॲक्च्युली ना टाईम नाही आपल्याकडे, खूप मीटिंग्स अँड ऑल आहे, त्यामुळे आपण घरीच वर्कआउट केला. Just finished workout. हो बापरे, वाट लागली, लेग्स वर्कआउट केला आज. Perfect. Oh wait a moment, मला काय सापडलं एक मिनटं. हे जे तुम्ही बघताय, ठीक आहे, काय आहे ते जरा सांगाल का? येस, ॲक्च्युली ना हे आपण जे हे केलं होतं, ठीक आहे, तर प्रत्येक अष्टविनायक केलं होतं, प्रत्येक ठिकाणावरून आपण एक सुवेनियर आणलं होतं आणि तेच इथे लावलं होतं. सो डेफिनेटली थोड्या दिवसानंतर हा थोडासा कलर गेला आहे, तो इग्नोर करा, पण बाकी परफेक्ट, कारण की तो 2 दिवसामध्ये केलं होतं आपण. संडे सॅटर्डेला सकाळी निघालो होतो आणि संडे इव्हिनिंगला आपण रिटर्न आलो होतो, पण अष्टविनायक आपण करून आलो होतो पूर्ण, आणि ते पण आपल्या यामावडीवरती, यामाहा. येस, खूप मस्त आणि भारी एक्सपिरियन्स होतो एक. ठीक आहे, असो आता थोडंसं आहे ना, हा Log in करायचं आहे. Thank you so much for sending me this all products. Okay, and this is my first collaboration with Terra Cacia skincare brand आहे हा. आणि डेफिनेटली तुम्हाला पण जर हवे असेल हे ब्रँड्स तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि माझा कोड टाकायला विसरू नका. तिथे आपण कोड पण दिलेला आहे. ओके, खूप मस्त आहे. हेअर ग्रोथ ऑइल आहे, facewash आहे आणि अजून काय आहे, head to toe oil, हे हेड टू टो वॉश म्हणून आहे. सो मे बी ते आंघोळ करताना वगैरे वापरू शकतो आपण. ओके, सो डेफिनेटली मस्त आहे. आणि that's it done for the day. आज काय असं एवढी अपडेट नव्हती, पण आपण TVSवाल्यांना ट्विटरवरती सतत त्यांना मेसेज करतोय. आता गेली 10 दिवस झाले त्यांना हे केलं तर आपण ठीक आहे. आणि आज जस्ट मेसेज आलेला त्यांचा, सॉरी मेसेज कॉल आलेला त्यांच्या कंपनीतून आलेला. सो ते बोलले की सोशल मीडियावर तुम्ही मेसेज केलेला आणि आम्ही तुम्हाला कॉल करतो. अरे म्हटलं तुम्ही 18 वेळा मी तिथं एकाच ठिकाणी जातोय त्या प्रॉब्लेमसाठी, तर सोल्युशन द्या ना मित्रांनो तुम्ही. हां, असो, जाऊ द्या मुरू द्या, सांगत राहील तुम्हाला पुढे अपडेट. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.